रामकृष्ण हरी. खरं तर गेले काही दिवसांमध्ये राजकोट सिंधुदुर्ग या ठिकाणी शिवछत्रपतींचं स्मारक कोसळलं आणि त्यावरून पूर्ण महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने जोरात शिवछत्रपतींचा अपमान झाला अशा आशयाने वातावरण सुरू आहे आणि राजकीय पक्ष एकमेकांमध्ये भांडतात आहे. खरं तर शिवछत्रपतींचं स्मारक कोसळणं ही लाजिरवाणीच गोष्ट आहे, त्याचा निषेध करावा तेवढा कमीच आहे. पण आज शिवछत्रपतींच्या मूर्तीवरून राजकारण करणाऱ्या राजकीय पक्षांनी, तिथं जाऊन नतमस्तक होत वाद निर्माण करणाऱ्या नेत्यांनी कधीतरी गेल्या कित्येक वर्षांमध्ये अखंड महाराष्ट्रांची अस्मिता असलेल्या शिवछत्रपतींचे प्रिय असलेल्या गडकोटांच्या संवर्धनाविषयी आणि त्यावरती होत असलेल्या जिहादी अतिक्रमणाविषयी चकार शब्द तरी काढलाय का हो? खरं तर आपल्याला गडकिल्ल्यांवरती अतिक्रमण होतंय, त्याच्यावरती मंदिरांचं दर्ग्यांमध्ये रूपांतरण होते, मोकळ्या जागांवरती चादरी टाकून जागा बळकावली जाते, हेच मुळात या राजकीय नेत्यांना, राजकीय पक्षांना मान्य तरी नाही किंवा माहिती तरी नाही, किंवा माहिती असली तरी विशेष करून कानडोळा केला जातो, कारण आम्हाला त्या विशिष्ट समाजाची मतं पाहिजेत. राजकारण करताना किती नीच स्तराचं राजकारण करावं हे महाराष्ट्रामध्ये आज पाहायला भेटतंय. त्यामुळे सगळ्यात पहिल्यांदा जे राजकोटवर झालंय, शिवछत्रपतींचं स्मारक कोसळलंय, त्याचा निषेधच झालंय आणि ज्यांच्या हातातून झाले त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी आणि त्यांना योग्य ती शिक्षा व्हावी, हेच आजच्या निमित्ताने वाटतं. पण हे सगळं होत असताना शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांवरती विविध ठिकाणी आज जे अतिक्रमण होते त्या अतिक्रमणाचा विचार सुद्धा एक शिवभक्त म्हणून, हिंदू म्हणून आपण करणं गरजेचं आहे. मी त्याला गड जिहाद असं नाव देतो. आज महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये साडेतीनशे गडकिल्ले आहेत, जे छत्रपती शिवराय म्हणतात हजरतीस साडेतीनशे दुर्ग आहेत ती, त्यातले कित्येक किल्ले आज नामशेष होण्याच्या मार्गावरती आहे. कुठं तर तटबंदी शिल्लक आहे, कुठे एखादा बुरुजच शिल्लक राहिला, कुठं काही शिल्लक राहिलं नाही, कुठं पाण्याचं टाकच शिल्लक राहिलं. अशा परिस्थितीमध्ये अडीचशे पावणे तीनशे किल्ले आपल्या हाताशी शिल्लक असताना त्यातल्या त्र्याहत्तर गड किल्ल्यांवरती आज महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अतिक्रमण केलं गेलंय, ते जे धार्मिक स्वरूपाचे आणि अर्थात इमारतींच्या स्वरूपाचं सुद्धा आहे. पण या सगळ्याच्या विरुद्ध आजपर्यंत एकही राजकीय पक्ष, राजकीय नेता कुणीही बोलायला तयार नाही. गड जिहाद म्हणजे नेमकं काय? तर मागच्या दोन वर्षांपूर्वी रायगडावरती एक प्रकरण झालं आणि डिसेंबरच्या महिन्यामध्ये मुस्लिम समुदायाची खूप सारी लोक, ज्याला मदार मोर्चा म्हणतात किंवा दिलेलं नाव म्हणजे मशीद मोर्चा असं म्हणतात, त्या दिशेने जाताना दिसले आणि ते सगळेजण काही ना काही रंग, विटा वगैरे डोक्यावर घेऊन जात होते आणि त्यांनी तात्पुरत्या स्वरूपाचं त्या मदार मोर्चावरती बांधकाम करून जी हिंदू मंदिरं आहेत त्या ठिकाणी अतिक्रमण करून चादरी हंतरल्या आणि इथं आम्ही कित्येक वर्ष कार्यक्रम घेतो असं सांगितलं.
अखंड महाराष्ट्रामध्ये शिवभक्तांची लाट उसळली आणि शिवभक्तांनी सांगितलं की हे रायगडावरती मशीद असल्याचे कसलेही पुरावे नसताना या ठिकाणी दर्गा किंवा मशीद बांधणं हा शिवछत्रपतींचा अपमान आहे. तेव्हा कुठं प्रशासनाने आणि एकंदर सर्वांनी मिळून ते अनधिकृत अतिक्रमण हटवलं आणि त्यानंतर अखंड महाराष्ट्रामध्ये अतिक्रमण मोजायला सुरुवात केली. एकेका जिल्ह्यामध्ये जर दहा किल्ले असतील तर त्यातल्या पाच किल्ल्यांवरती आज वेगवेगळ्या प्रकारचं अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण धार्मिक स्वरूपाचं आहे. शिवछत्रपतींच्या गडकोटांची ही असलेली अवस्था याला जबाबदार कोण आहे? तर तुम्ही आम्ही शिवभक्त आहोत. हिंदू म्हणून आपण झोपलेले निद्रिस्त हिंदू आहोत की जे आज सुद्धा शिवछत्रपतींच्या गडकिल्ल्यांकडे आपण दुर्लक्ष करतो. शिवछत्रपती आज्ञापत्रामध्ये म्हणतात, राज्याचे सार ते दुर्ग. किंवा एक कवी एका कवितेमध्ये म्हणतो, गडकोटांनी राखले स्वराज्य, गडकोटांनी स्थापिले स्वराज्य, गडकोटातून मावळे लढले, गडकोटातून स्वराज्य घडले. मग जे स्वराज्य गडकोटांच्या माध्यमातून घडले ते गड राखणं महत्वाचं की शिवछत्रपतींची मूर्ती स्वरूपातली स्मारक राज्यभर करणं महत्वाचं? मग राज्यात त्या राजकोटमध्ये कोसळलेलं स्मारक हा शिवछत्रपतींचा अपमानच आहे, पण त्याही पेक्षा राज्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी शिवछत्रपतींच्या गडकोटांवरती उभी असलेली हिरवी अतिक्रमणं हा शिवछत्रपतींचा सगळ्यात मोठा अपमान आहे आणि त्याच्या विरुद्ध आपण आवाज न उठवणं ही सगळ्यात मोठी लाजीरवाणी गोष्ट आहे. त्यामुळं माझं या विषयावरती राजकारण करू इच्छिणाऱ्या सर्वांना आव्हान आहे, यावर या विषयावर राजकारण करताय करा, पण शिवछत्रपतींचं नाव घेताना शिवछत्रपतींच्या गड किल्ल्यांवरती जी जिहादी अतिक्रमणं वाढत चाललीत त्या अतिक्रमणांच्या विरोधामध्ये जर तुम्ही आवाज नाही उठवला तर तुम्ही शिवभक्त म्हणून घेण्याच्या पात्रतेचे नाही.
N B Marathi, आवाज नव्या भारताचा.